नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना, सर्व पात्र बहिणींना आता e-KYC करावी लागणार, तरच त्यांच्या खात्यामध्ये दर महिना 1500 रुपये जमा होणार आहेत. आता ही नेमकी अपडेट काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर पात्र असाल, लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर पात्र असाल तर आता आपल्याला e-KYC करावी लागणार आहे. e-KYC केली तरच आपल्या खात्यामध्ये दर महिना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होणार आहेत. आता या संदर्भातील अपडेट जी आहे ती मित्रो आपण लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती या ठिकाणी साईडला पाहू शकता. मी लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, म्हणजे जे अधिकृत शासनाचं संकेतस्थळ आहे ते ओपन केलेलं आहे. तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवरती ही वेबसाईट ओपन करून पाहू शकता. या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. आता लगेच तुमच्या मोबाईलमध्ये वेबसाईट ओपन करून या ठिकाणी e-KYC करता येणार नाही, कारण का तर मित्र हो, यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर सध्या तुम्हाला या ठिकाणी एरर मेसेज दाखवला जाईल, कारण यामध्ये अजून अपडेशनचं काम चालू आहे. हे अपडेशन पूर्ण झाल्यानंतर आता लवकरच आपल्याला या वेबसाईटवरून आपण जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर आपल्याला e-KYC जी आहे ती करावी लागणार आहे. आता काही लाभार्थ्यांनी ॲपवरून फॉर्म भरलेला आहे, काही लाभार्थ्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेला आहे, काही लाभार्थ्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे. अशा सर्व लाभार्थ्यांना आता या एकाच वेबसाईटवरून e-KYC जी आहे ती करावी लागणार आहे. आता आपण जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर या वेबसाईटवरून घर बसल्या आपल्या मोबाईलवरून आपण e-KYC नेमकी कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या वेबसाईटचं अपडेशनचं काम पूर्ण झाल्यानंतर या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध होईल. त्यासाठी मित्र हो, आत्ताच आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे e-KYC संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, e-KYC चा पर्याय कशासाठी असणार आहे, तर जे बोगस लाभार्थी आहेत, जे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा लाभार्थींना या योजनेतून अपात्र करण्यासाठी आणि जे खरे लाभार्थी आहेत, जे खरे पात्रधारक आहेत, या पात्र लाभार्थ्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी लाडकी बहीण योजनेची e-KYC ची प्रक्रिया ही आता सुरू होणार आहे. मित्रो हो, शासनाने सुरू केलेल्या या e-KYC च्या प्रक्रियेसंदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.